तिच्या भेटीसाठी माझा जीव तळमळ, जीव जीव तळमळ, झलक तिची पाहण्यालो तिच्या घरा पुढं, झलक तिची पाहण्यालो तिच्या घरा पुढं, चेहरा तिचा चेहरा तिचा डोळे भरून पाहिल्या विनार, घशाखाली घास माझ्या जायना, खंडेराया झाली माझी दैना दैनार, तिच्या विना जीव माझा रायना. बघा गाणं काय, खंडेराया झाली माझी दैना, तिच्या विना जीव माझा रायना. या गाणं कोणासाठी इला? हे नवीन नवीन पोरग्यांसाठी, यंग जनरेशन. एखाद्या जर आईने सांगितलं मुलाला ही पिशवी घे आणि बाजारात जा आणि बाजार घेऊन ये, तर तो पोरगो आपल्या आवश्यक सांगणार माका येळ नाही. पण तोच जर एखाद्या त्याच्या गर्लफ्रेंडने किंवा मैत्रिणीने फोन केला ना, हाय पिल्लू, हाय बच्चा, पिल्लू काय कुत्र्याचा पोरता, जर तिने फोन केला तर दोन मिनिटात गाडी किक मारणार नाही, बाजारात जाणार. ही परिस्थिती आहे बुवा, बरोबर ना? आजकालची मुलं आजकालची मुलं कॉलेजमध्ये जातात, डे साजरे करतात, propose day, hug day, kiss day, बरोबर ना? कॉलेजमध्ये जातात, डे साजरे करतात. पण तुमच्यासाठी सांगते, तुम्ही कॉलेजमध्ये जा, मजा मस्ती करा, डे पण साजरे करा, पण तुमच्या माहितीसाठी सांगताय, जुन्या जाणत्या लोकांनी जे रानातले सडे गाजवलेले ते तुमच्या हयातीत नाही, बरोबर ना? ता तुमच्या हयातीत नाही, ता नाही आपण बघू शकत. अगोदर आजी झोपवाय झोपवताना गाणं म्हणायची, तर आता नाही. आता मुलाक झोपूचा मोबाईल मधला गाणं लावून मोबाईल बाजूक ठेवायचो. अहो पहिल्यांदा स्त्री सकाळी उठली की दरवाजासमोर टिपके काढायची आणि रांगोळी जोडायची. आताची स्त्री सकाळी उठता, मोबाईल काही चार्जिंगला लावलेला तो घेणार, त्याच्यावरची टिपके जोडणार, पॅटर्न लॉक. हो हल्ली तर ठरत नाही, कधी बारी करून घराकडे असलो चुकान काय बायको येणार उठवणार, हो उठा. हे आमच्यापेक्षा पोचलेले येणार आणि उठवणार, ओ उठा. आम्ही म्हणणार काय झाला, तर ती म्हणणार तुम्ही आज घराकडे असणार मग घर सांभाळा. मग आम्ही विचारणार तू खय चाललं, मग सांगणार बचत गटाची मीटिंग. तर तुमका माय तुम्ही त्याच्यातले दिसतास, लगीन बिगीन झालेले असतलास. बचत गटाची आज म्हणजे पण आज अभिमान आहे त्याच बचत गटच्या महिलांनी. आज बघा जो शहीद जवानांवरती पुलवामामध्ये हल्ला झाला ना, त्या हल्ल्यामध्ये बरेच जवान शहीद झाले, त्यांना सरकारने मदत करण्यासाठी सांगितलं बघा, पण मदत काय पुरेपूर झाली नाही. पण बचत गटाच्याच महिलांनी त्या शहीद जवानांच्या कुटुंबियांना एक करोड एक, एक कोटी रुपयाची मदत त्या बचत गटाच्याच महिलांनी केलेली आहे, बरोबर की नाही? महिलांसाठी टाळी आहे. म्हणजे सगळ्याच वाईट नसतं. आम्ही काय म्हणतो, कौशल्याचा राम, कौशल्याचा राम, बरोबर ना? पण त्या रामाचे वडील दशरथ, त्याचं नाव कोण घेणार नाही, घेता काय हो?
जिजाऊचा शिवाजी, जिजाऊचा शिवाजी, पण शहाजी महाराजांचं नाव कोण घेत नाही. घेता? आपल्या घरात आपण घरात जाणार, आवशीकडे काम काय नाही, पण पहिलो प्रश्न असणार आहे खया. कोण विचारता बाबा खया? विचारता काय? कोण नाही विचारित. बाबा टाईट असत पण नाही, टाईटचा काय विषय नाही. आज स्वर्गात स्वर्गात जाऊचो सगळ्यात सोपो मार्ग तो हा. सात पंचेचाळीस आम्ही म्हणतो, तुम्ही आता त्या टाईटचा म्हणता म्हणून सांगते, सात सात पंचेचाळीस जो म्हणतो ना, पण तुमका सांगते स्वर्गात सगळ्यात सोपं मार्ग तो हा जाऊचो. कसो? त्या दिवशी आमच्या बाजू काका होते, ते काय करायचे, त्यांका भरपूर पिवची सवय. सात वाजन गेले काय ते चालले. एक दिवशी काय आला, भरपूर पी पी पियाले आणि गचाकले. गचाकल्यावर यम इलो, त्यांका घेऊन गेलो. घेऊन गेल्यावर त्यांनी नेल्यान ख यमान स्वर्गात नेल्यान. स्वर्गात नेल्यावर त्या काकांका प्रश्न पडलो, अरे मी दारू भरपूर पित होतो, मला नरकात नेलं पाहिजे, स्वर्गात का आणलं देवाने? म्हणून त्यांनी देवाक विचारले, देवा मला नरकात न्यायचं सोडून स्वर्गात का आणलं? देवाने काय सांगितलं, प्रत्येकाचा पापाचा आणि पुण्याचा लेखाजोखा केला जातो. तू दारू भरपूर पित होतास, ते तुझ्या पापामध्ये काउंटिंग केलं गेलं, पण त्या दारू बरोबर तुझे शेंगदाणे खायत होतास ना, ते उपवासात काउंटिंग केले गेले, म्हणून तुका स्वर्गात आणलं. हा चकना. चण्याक आणि शेंगदाण्याक डोळे नसतात तरी त्याका चकना म्हणतात, म्हणतात ना. हा खायच्या झाडीत दात कोण पडलो आता तर तुमका माहित. काय रे देवा, असू देत. बघा गाणी बरी झाली. देखण्या रूपाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते ही माझ्यावर, लाईन मारते ही माझ्यावर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर. बघा काय गाणी लिहिली, देखण्या रूपाची पोरगी माझ्या मामाची, लाईन मारते माझ्यावर. पहिला ता होता मामाच्याच मुलीबरोबर लग्न करायचा होता ना, आता कोण कोणचा हानता उचलून, जसा कोंबडा हाणतात तसा. पहिला कसा होता, अमुक समाजाच्या माणसानं अमुक समाजातलीच पोरगी करायची, पण आता ता नाही, कोण कोणचा उचलून हाणता. काय बोलून राहिलंय राव, <laughs> सारलंय ते गपरे लोके बुवा नको तुका घेऊन जा, असू देत. बघा गजराला सुरुवात करतोय. पाच पानांची पाच पानांची भूमी भरतेश्वराची, पाच पानांची भूमी भरतेश्वराची, त्याच नाव गाजतय जगभर, त्याच नाव गाजतय जगभर. मसुरे गाव आहे अति सुंदर सुंदर. बुवा भरतेश्वराची भूमी आहे. तुम्ही सांगितलात की हैसून कोणतरी बोलला उद्या बाजारात, बरोबर ना? पण रुमाल घेऊन बाजारात बसायची काय गरज नाही बुवा. आज माडीचा धंदा करून सुद्धा हैसर लोक पैसे कमवतात, बरोबर की नाही? मग खेका रुमाल घेऊन बसा बघ बाबा, शपथ माका घालू नको हा. काय माहिती समीर, हो समीर, शपथी कसले घालतो माका. पण ही पाच पानांची भूमी आहे, कारण बुवानी मगाशी सांगितलं बघा, अहो अमेरिकेत पावर आहे, जपानमध्ये ताकद आहे, तरी ते आपल्या लोका कोकणी लोका घाबरतात का? आपल्या कोकणात देवस्किया लाव पाच पाना कर नाही सो, बरं ना? हो, कोणी फिरवल्या तर फिरवल्या, ह्या काय असतं आणि म्हणून बघा, पाच पानांची भूमी भरतेश्वराची, पाच पानांची भूमी भरतेश्वराची, त्याच नाव गाजतय जगभर, त्याच नाव गाजतय जगभर. परंपरा इथला जपतो गावकरी, प्रेमाने भरलेली सुखाची नगरी,
प्रेमाने भरलेली सुखाची नगरी, प्रेमाने भरलेली सुखाची नगरी.
व परंपरा जपण्याचं काम. आज आजचा हा पहिला दिवस, तीन दिवस कार्यक्रम आहे बघा, साई कृपा मित्र मंडळ. या मंडळासाठी एवढंच सांगेन, जिथे जीवन आहे तिथे आठवण आहे, जिथे जीवन आहे तिथे आठवण आहे, जिथे आठवण आहे तिथे भावना आहेत, आणि जिथे भावना आहे तिथे माणुसकी आहे, आणि जिथे माणुसकी आहे ना बुवा तिथे साई कृपा मित्र मंडळ मसुरे आहे, साई कृपा मित्र मंडळ मसुरे आहे. हे आता जे बोलतात ना खाली आमचे मित्र, ते आता काय बोलतात, पण उद्या गावलं काय हाक मारणार हो बुवा म्हणून, ह्या प्रेम कमवला. लक्षात दिला कोण? आज अभिमान आहे, सात पंचेचाळीस वाला जरी असलं ना तरी अभिमानात बुवा हाक मारणार हो बुवा. पण उद्या आम्ही मेलो समजा, मेल्यानंतर मराचं नाही तसे, पण उद्या मेलो आणि आमका जर समजा तिरडीवर घातले आणि एका बाजूक शनी एका बाजूक शनी, आम्ही वर, आणि आम्ही वरती काय करणार? मी नाही, मी नाही, मी नाही. कारण काय? खालचे चार वाले कोमात असतले, ते लटापटा, आम्ही वर लटापटा. आणि समजा एखाद्याचा ऍक्सिडेंट झाला, पोस्टमार्टम झाला, तर इतक्या पॅक केलेला असतं त्याका दोन शनी आणि तो वर, मीच तो, मीच तो. <laughs> असू देत. म्हणून म्हणतोय, प्रेमाने भरलेली सुखाची नगरी,
प्रेमाने भरलेली सुखाची नगरी, प्रेमाने भरलेली सुखाची नगरी.
धन्य ते झाले या गावी जन्माले, धन्य ते झाले या गावी जन्माले, त्यांनी नाव कोरल मनावर, त्यांनी नाव कोरल मनावर. भूमी साधू संतांची आणि देवळांची, गगनाहुनी विस्तार हिरवळ झाडांची. व साधू संतांची भूमी आहे बघा. आज साधू संतांच्या भूमीमध्ये अनेक देवळं, आज मसुरे गाव म्हटल्यानंतर भूमी साधू संतांची, म्हणून हिरवळ झाडांची बुवा, नदी काठी असणारे हे गाव म्हणजे मसुरे गाव आहे, बरोबर ना? आज इथे कष्ट करणारे, आज बघा कितीही काही होऊ देत, कितीही काही होऊ देत, पण आज आपल्या पण कोकणामध्ये वृद्धाश्रम असत, पण त्या वृद्धाश्रमामध्ये आपल्या कोकणातली माणसं जास्त नाहीत. असत काय? अहो अमेरिकेत गेले, डॉक्टर झाले, वकील झाले, त्यांचे आई वडील आज कुठे आहेत? वृद्धाश्रमात. कारण का? त्यांना आपल्या आई वडिलांकडे वेळ लक्ष द्यायला वेळ नाही. पण आपला कोकणच असा आहे, कोकणातली दोनच माणसं अशी आहेत ज्यांचे आई वडील वृद्धाश्रमात नाहीत, ते म्हणजे कोण? पटलं तर टाळी वाजवा. तुमच्यासारखे आणि आमच्यासारखे शेतकरी, आणि दुसरे म्हणजे वारकरी, ह्यांचे आई वडील वृद्धाश्रमात नाहीत. आहेत का? आई वडील वृद्धाश्रमात जायला कारण काय? मुलाचं लग्न झाला, बुवाने सांगितलं मंगलाष्टका, मुलाचं काय हा, परिस्थिती सध्या अशी आहे, दोन गाणी इली आहेत माहित आहे तुमका? माझा माझा एकदा झाला, दुसऱ्यांदा काय लावतात? जर लग्न कोणाचा नाही बोलाकत देत नाही, लिंक तुटताना मधीच बोललो काय? बघा कसं लग्न ज्याचं जमत नाही ना तो काय म्हणणार, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. आणि तरी पण चाळीस वर्ष झाला तरी लगीन जमत नसला तरी मग देवाच्याच नावाने बोंबटणार काय, देवा र देवा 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 र देवा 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 र देवा तुझा विचार काय हाय मायाळू कनवाळू. ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने काय तो येणार येळ आणि शिगम्यार खेळ अशी परिस्थिती आहे. म्हणून गगनाहुनी विस्तार हिरवळ झाडांची,
गगनाहुनी विस्तार हिरवळ झाडांची, गगनाहुनी विस्तार हिरवळ झाडांची.
पशु पक्षी येऊनी करती गुणगान, पशु पक्षी येऊनी करती गुणगान, नाचती ते इथल्या भूमीवर, नाचती ते इथल्या भूमीवर.